आजच्या भागात आपण जाणून घेऊया आंबा या फळाविषयी. आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. ते सर्वांच्याच आवडत्या फळांपैकी एक आहे. आंबा हे उष्णकटिबंधीय फळ आहे, म्हणजेच उष्णकटिबंधातील उबदार हवामानात ते चांगले वाढते. आंब्याला सर्व फळांचा राजा असे संबोधले जाते आणि आंबा हे फळ सर्वांना आवडतेच. बहुतांश आंबे अंडाकृती असतात आणि आंब्याच्या त्वचेचा रंग हिरवा, पिवळा ते लाल असतो. आंब्याला एक मोठे बी असते, ज्याला आंब्यातील कुई तसेच मँगो स्टोन असे म्हणतात. ही आंब्यातील कुई अखाद्य असते. आंबे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात, कारण त्यात जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. आंबे व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सीचे समृद्ध स्रोत आहेत, जे आपल्या डोळ्यांसाठी आणि आरोग्यासाठी चांगले आहेत. आंब्यामध्ये व्हिटॅमिन ई, जस्त, लोह आणि कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणात असते. व्हिटॅमिन ई आपल्या त्वचेसाठी देखील चांगले आहे आणि कॅल्शियममुळे आपली हाडे मजबूत होतात. कच्च्या आंब्याचे चविष्ट लोणचे करतात, तर पिकलेल्या आंब्याचा आमरस करतात किंवा फोडी करून खातात. कारवारी लोक पिकलेल्या आंब्याची भाजी करतात, तिला साटे असे म्हणतात. कैरीच्या म्हणजेच कच्च्या आंब्याच्या फोडी उन्हात वाळवून आमटी करताना वापरल्या जातात. हिरव्या कैऱ्या किसून वाळवून आमचूर करतात. हा मसाल्यासारखा वर्षभर वापरतात. कैरीची आंबट तिखट चटणीही होते. राजापुरी कैऱ्यांपासून मुरांबा, साखर आंबा बनतो. आंबापोळी ही पोळी आंब्याच्या रसापासून तयार करतात. आयुर्वेदात साल, पाने, फुले आणि फळांचा वापर पोट आणि त्वचेच्या अनेक आजारांवर उपचार करण्यासाठी केला जातो.